प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय मित्रांनो, आपणा सर्वांना जय भीम, जय शिवराय. खास करून हा व्हिडिओ आमच्या बोर्डातील सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांसाठी बनवलेला व्हिडिओ आहे. त्यामुळं जर हा व्हिडिओ सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षक सिक्युरिटी गार्ड अर्थात आमचे वॉचमॅन, ज्याला आपण ग्राम्य भाषेत बोलू, ते हे जे कोणी सिक्युरिटी गार्ड हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. फक्त हाच व्हिडिओ नाही तर या व्हिडिओचा दुसरा भाग देखील आपण अवश्य शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, खाकी वर्दी मिळाली. खाकी वर्दीवर आमचा कामगार, आमचा सुरक्षा रक्षक अतिशय रुबाबदार देखणा वाटतो. हे आपल्या सामूहिक संघर्षाचं फळ आहे. खाकी वर्दी आयती वैती मिळालेली नाही, त्यासाठी संघर्ष करावा लागलेला आहे. अर्थात खाकी वर्दी मिळाली म्हणून आम्ही पोलीस बनलो या भ्रमात आम्ही नाही, किंवा खाकी वर्दी दिल्यानं आम्हाला लोक पोलीस म्हणतील हेही आम्हाला अपेक्षित नाही. आमचा हा लढा म्हणजे खाकी वर्दी घालून आम्ही पोलीस दिसावं म्हणून नव्हता, तर आमचा हा लढा केवळ आणि केवळ आमच्या स्वसन्मानासाठी होता. आम्हीही माणूस आहोत, आम्हालाही सन्मानासारखं जगण्याचा अधिकार आहे, या अधोरेखित करण्यासाठी हा लढा होता. आणि त्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतल्यामुळं मोठं यश आपल्याला मिळालं. खाकी वर्दी मिळाली. अनेकांनी स्टेटसला ते खाकी वर्दी घातलेले फोटो ठेवले, सोशल मीडियावरती टाकले. पण मित्रांनो, हे खाकी वर्दी घातल्यानं किंवा ती मिळाल्यानं आमच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटलाय का? ते खाकी वर्दी घातल्यानं आमचं पोट भरणार आहे का? आमच्या कुटुंबियांचं पोट भरणार आहे का? तुटपुंज्या पगारामध्ये आम्हाला पगार मिळतो तरी किती? त्यामध्ये घर चालवणार कसं? मुलांची शिक्षण, वृद्ध आई वडील, भावा बहिणींना बघणं, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पै पाहुणा आहे, दुखणं आहे, खुपणं आहे, दवाखाना आहे, शाळा आहे, सगळ्या गोष्टींकडं आम्हाला पाहावं लागतं. आणि ह्या तुटपुंज्या पगारामध्ये ते होणार आहे का? खाकी वर्दी घातल्यानं हे सगळे आमचे प्रश्न मिटणार आहेत का?
खाकी ड्रेस घातल्यानं आमच्या मागचा जो ट्रेस आहे वाचमनगिरीचा तो मिटणार आहे का? खाकी कपडे घातल्यानं पोलीस असल्याचं जो आम्हाला फिलिंग येतो, फिलिंग येणं वेगळं, आमच्या लिव्हिंगचं काय, आमच्या जगण्याचं काय, त्यासाठी शासन काही प्रयत्न करणार आहे की नाही? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे पंधरा सुरक्षा रक्षक मंडळ आहे. या सगळ्या सुरक्षा रक्षक मंडळांचं एकीकरण करून त्यांचं सक्षम असं प्राधिकरण तयार करण्यात यावं, महामंडळ तयार करण्यात यावं, अशी मागणी आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून लावून धरलेली आहे. ती मागणी आमची पूर्ण करून आम्हाला शासकीय सेवेमध्ये सामील करून घ्या, ही आमची मागणी आहे. कारण आम्ही इतरांना सुरक्षा पुरवतो, आम्ही इतरांची सुरक्षा करतो, आमच्या सुरक्षेचं काय, आमच्या भविष्यातील सुरक्षेचं काय, आमच्या लेकरा बाळाच्या सुरक्षेचं काय? त्यामुळं आम्हाला सरकारी सेवेत सामील करून घ्या. हे जे सुरक्षा रक्षक आहेत आम्ही, त्यांना सरकारी सेवेत सामील करून घ्या, एवढी माफक अपेक्षा आमची आहे. बाकी आम्ही तुम्हाला काही मागत नाही. संघर्ष आमच्या पाचवीलाच आहे पुजलेला, संघर्षच करतो आम्ही. आम्ही ज्या वर्गातून आलो, आम्ही काही मोठ्या करोडपतींच्या घरातून आलेलो नाही, आमचं घराणं काही लखपती करोडपती नाही आहे. कष्टकरी कुटुंबातून आम्ही आलेलो आहोत. या कष्टकरी कुटुंबातून आल्यामुळं सगळ्या घराचा भार आमच्यावरती आहे. त्याला लक्षात घेऊन तुम्ही आमच्यासाठी सरकारी सेवेत आम्हाला सामावून घेण्याचा लवकरात लवकर अध्यादेश काढा, जी आर काढा. बरं मित्रांनो, सध्या जी आमची परिस्थिती आहे ती अत्यंत अतिशय बिकट आहे. आमचा पी एफचा पैसा पी एफ कार्यालयामध्ये जमा होतो का? नाही. इतकंच काय, तर आमची जी ट्रेनिंग दिल्या जाते ती ट्रेनिंग कुठं एखाद्या फरशीवर, टाईल्सवरती आमची ट्रेनिंग राहते. अहो त्यासाठी पोलीस ग्राउंड राहतात, ते ग्राउंड आमच्यासाठी उपलब्ध करा, चांगला दर्जाचं ट्रेनिंग द्या. आणि ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं मला या ठिकाणी बोलायचं आहे, आमच्या महिला भगिनी सुरक्षा रक्षक आहेत, सुरक्षारक्षक मंडळाचे अधिकारी हे फक्त नावाला आहे, पगाराला आहे, फक्त पगार घेण्यासाठी हे अधिकारी आहेत. ते कधीही राऊंड मारत नाही. आपले सुरक्षा रक्षक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. कुठं त्यांच्यावरती काय समस्या आहे, त्यांना काय अत्याचार होतो की काय, त्यांना काही प्रश्न भेडसावतात की काय, काही काही म्हणून त्याच्याकडे ते दुर्लक्ष करतात, लक्ष देत नाही, फेऱ्या त्यांचे राऊंड मारत नाही. अनेक ठिकाणी तक्रारी माझ्याकडं अशा अनेक प्रकार, मी मागं एक व्हिडिओ टाकल्याच्या नंतर आमच्या खाकीवर्दी मिळाल्याच्या नंतर मी एक छोटासा एक व्हिडिओ बनवला होता, तो टाकल्याच्या नंतर राज्यभरातून मला अनेक सुरक्षा रक्षकांचे फोन आले. त्यांच्या तक्रारी अशा भयानक होत्या की अक्षरशः काही ठिकाणी सुरक्षा रक्षकांना शौचालय सुद्धा नाही उपलब्ध. आठ आठ तास, सोळा सोळा तास त्यांना ड्युटी करावी लागते, तिथे शौचालय नाही, पाण्याची व्यवस्था नाही. अनेक ठिकाणी त्यांना प्यायला शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही. आपल्या या सुरक्षा रक्षकांना, आपल्या गार्डला काय काय समस्या उद्भवतात याकडं या सुरक्षा रक्षक मंडळाच्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे की नाही? ते लक्ष का देत नाही? फक्त पगार घेण्यासाठी त्यांना तिथं ठेवलंय का? का ते राऊंड मारत नाही? अनेक आस्थापनांमध्ये सुरक्षा रक्षकांची कमी आहे, त्या जागा लवकरात लवकर भरल्या गेल्या पाहिजे, तिथं भरती प्रक्रिया राबवली पाहिजे, भरत्या काढल्या पाहिजे, माणसं भरली पाहिजे. एका एका विनाकारण एका एका सुरक्षा रक्षकाला डबल डबल म्हणजे बारा सोळा घंटे चोवीस घंटे ड्युटी करावी लागते. या अशा या नोकरीमुळे त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होतोय, शारीरिक त्रास त्यांना उद्भवतोय. हा एक प्रकारे त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ आहे. अनेक सुपरवायझर जे आमच्या सुरक्षा रक्षकांवरती त्यांच्यावरती देखरेख करण्यासाठी ठेवलेले असतात, जर एखाद्या सुरक्षा रक्षकाला जर सुट्टी हवी, पाहुणा आलाय, कोणी मेलय, मैताला जाणं आहे, जर त्याला इमर्जन्सी सुट्टी वगैरे हवी तर ती देखील वेळेवर देत नाही. हा त्या शरीर सुरक्षा रक्षकाचा एक प्रकारे मानसिक छळ आहे, तो थांबला पाहिजे. सुरक्षा रक्षक हे सुद्धा माणूस आहे, हे लक्षात घ्या. हा मी एक मुद्दा मागं अगोदर बोलताना बोललो महिला सुरक्षा रक्षकांच्या संदर्भात. आमच्या महिला सुरक्षा रक्षक आहे, त्यांना अशा अनेक मुद्दे राहतात जे काही त्यांना अनेक समस्या उद्भवतात की ज्या फक्त बाई बाईला सांगू शकते, महिला महिलेला सांगू शकते, ती पुरुषांना नाही सांगू शकत.
तर त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, त्यांच्या काही समस्या आहेत, त्या अधिक प्रश्न न करता त्यांना अपमानास्पद त्यांना वागणूक देऊ नका. त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि त्यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून अधिकाधिक आपल्याकडून सहकार्य कसं होईल याला प्राधान्य द्या. महिला भगिनी लेकरं बाळं घरी सोडून आलेले आहेत, त्या पोटासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी सुरक्षा रक्षकासारखी नोकरी करतायत. त्यांना मान सन्मान द्या. अपमान होईल, त्यांचा अवमान होईल असं कोणत्याही प्रकारचं वर्तणूक त्यांच्याबरोबर करता कामा नये. मित्रांनो, सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. खाकी वर्दी घातल्यानं ते पूर्ण होणार नाहीत, सुटणारही नाहीत. खाकी वर्दी हे फक्त आमच्या सन्मानाचं प्रतीक आहे. ते आम्ही मिळवलं, संघर्ष करून मिळवलं. आता आमच्या आणखीन काही ज्या मागण्या आहेत, मी नेहमी म्हणतो, खाकी मिळाली बाकीचं काय, खाकी मिळाली बाकीचं काय. तर बाकीच्याही मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आम्हाला संघर्षच करावा लागणार आहे, कारण आम्ही संघर्षाचे आम्ही संघर्षाचे वंशज आहोत. संघर्ष संघर्षमय घरातूनच आम्ही जन्माला आलेलो आहोत, त्यामुळे संघर्ष आम्हाला हा करावाच लागणार आहे. मित्रांनो, आणखीन काही मुद्द्यांवरती मला तुमच्याशी बोलायचं आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ आपण अवश्य बघा, कारण सुरक्षा रक्षकांची इतकी काही प्रश्न आहेत प्रलंबित की त्यासाठी एक दोन व्हिडिओ नाही, त्यावरती अधिकाधिक आपल्याला व्यापक असं जनजागरण करावं लागणार आहे. सरकार दरबारी आपल्याला आपला आवाज न्यावा लागणार आहे. जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काही दलाल भरलेले आहेत, नोकरी लावतो वगैरे, म्हणजे ते बाहेरचे असतील, आतमधले आहेत असं मी म्हणत नाही, बाहेरचे काही की आम्ही नोकरी लावतो, इतके पैसे द्या, तितके पैसे द्या, अशा दलालांना ठोकून काढा. सुरक्षा रक्षक मंडळाची अधिकृत भरतीची जाहिरात येईल, त्यावरती भरोसा ठेवा, इतर दलालांना उभं करू नका. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो, थांबतो. पुढचा व्हिडिओ मात्र आपण अवश्य बघा.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.